सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. चंदनाचा पाट आणि चांदीचे ताट, चंदनाचा पाट आणि चांदीचे ताट, सुगंधी गंध दरवळे रांगोळीचा थाट, सुगंधी गंध दरवळे रांगोळीचा थाट, भात केशराचा नि घास अमृताचा, भात केशराचा नि घास अमृताचा, जेऊ घाली ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. माया माहेराची पृथ्वी मोलाची, माया माहेराची पृथ्वी मोलाची, साक्ष याला बाई चंद्र सूर्याची, साक्ष याला बाई चंद्र सूर्याची, कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला, कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.